तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये Amhi doghi bahini. तर तुम्ही विचार करा ना, दोघं बहिणी आणि एकच बहीण दिसते सध्या, एक बहीण दिसतच नाही आहे. तर मी थोडी माहीत नाही, असं तब्येत खराब होती किंवा काय कारण काय ते नाही माहिती, पण आत्ता मी खूप महिन्यानंतर व्हिडिओ बनवला आहे आणि तो पण असा छान रेसिपी आहे. सध्या लिंबू खूप येत आहे, स्वस्त आहे, तर त्याच्यासाठी मी नाही, त्याच्यासाठी नाही, त्याच्यामुळे मी लिंबूचं लोणचं बनवलं आहे आणि तेही सालीसकट आणि मोजून घरातल्याच सगळ्या वस्तूंमध्ये 3-4 वस्तूंमध्ये ते लोणचं छान असं बनतं, वर्षभर टिकतं फ्रीजमध्ये ठेवलं तर, आणि ते कोणीही बनवू शकतं. तर इतकी सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही पूर्ण रेसिपी बघा आणि तुम्हाला आवडली तर मला सांगा. तर चला आपण आता सगळ्यात पहिले लोणच्याला सुरुवात करूया. तर इकडे मी साधारण 15 ते 20 लिंबू घेतले. लिंबू मीडियम साईजचे होते आणि पिवळेच लिंबू घ्यायचे, हिरवा लिंबू नाही घ्यायचा. आणि शक्यतोवर बारीक साल असतील असे लिंबू बघायचे. आणि आता ते मी कापून घेतले आणि त्यातल्या बिया बाजूला काढल्या. आणि बिया म्हणजे एकही बी नको त्याच्यामध्ये, तर नाहीतर लिंबूचं लोणचं हे कडू होऊन जातं. त्याच्यामुळे बिया एकदम बारीक बारीक व्यवस्थित बघून काढायच्या साईडला, त्यातल्या बिया साईडला काढून घेते.
तर अशा मी सगळ्या लिंबू कापून व्यवस्थित चिरून
आता तुम्ही बघू शकता सगळ्या लिंबूच्या बिया मी साईडला काढल्या आणि लिंबू बारीक चिरून घेतले आणि परत एकदा चेक करून घेते सगळ्या बिया. त्याच्यानंतर हे सर्व लिंबू मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. खूप बारीक पेस्ट नाही करायची, थोडं जाड बारीक अशा ठेवायच्या. हे असं चेदरा बेदरा करून घ्यायचा त्यांचा बी लिंबूंचा, एका कढईत काढून घ्यायचं. तर उरलेले आपण सगळे लिंबू तसेच बारीक करून घेऊ. तर हे सगळे लिंबू करून झाले आपले. त्याच्यासाठी आपण घेतले अर्धा किलो गूळ. तर आता याच्यामध्ये असं मीठ घालायचं चवीनुसार आणि हे तिखट पहिले गूळ टाकून घेऊ. अर्धा किलो गूळ आहे, अर्धा किलो लिंबू होते.
बहुत घ्यायचा.
चिटकून गेला गूळ प्लेटला.
बस असं हलवून घ्यायचं.
सर्व एकजीव करायचं छान. आणि आता नंतर तिखट, तुम्हाला जसं तिखट हवं तसं.
काय?
हे असं मस्त एकत्र करून आता रात्रभर राहू द्यायचं, एक दिवस राहू द्यायचं आणि उद्या त्याला आपण नंतर दुसऱ्या दिवशी त्याला बारीक गॅसवर शिजवून घेऊ व्यवस्थित.
रात्रभर
आता हे कमी गॅसमध्ये शिजवून घ्यायचं चांगलं घट्ट होईपर्यंत. हे आता असं हळूहळू मध्ये मध्ये हलवत राहायचं. आपण गरम केलं लोणचं एक 5-7 मिनटं त्याच्यामध्येच हे होऊन जातं. त्याच्याने काय होतं, साल पण पोटात जाते लिंबूची, ती पण वाया जाते. आता हिला आपण काचेच्या बरणीत भरून ठेवू. तर बघितलं हो आहे की नाही सोपं? खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवा, करून बघा, मला कळवा की तुम्हाला जमलं का नाही. जमेलच, 100% जमेल. खूप सोपं आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये. फक्त लिंबूच्या बिया आठवणीने सर्व बारीक बारीक बघून काढा आणि लिंबूचं लोणचं बनवा, नाही तर मग ते कडू होऊन जाईल आणि सगळंच खराब होऊन जातं ते. आणि मला अजूनही इतके वर्ष झाले व्हिडिओ बनवते, पण इकडे बघावं का इकडे बघावं हेच कळत नाही. तर ठीक आहे, ॲडजस्ट करू. तर चला, तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.